नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि आता 9 वाजून गेलेले आहे. घरातले सर्व कामं झाले. आम्हाला जायचं आहे शेगावला. तर शेगाव जाण्यासाठी सकाळीच आमचा बेत झाला, असं काही फिक्स नव्हतं. तर शेगावला जायचं आहे बॉस. तर हे म्हणे सुट्टी आहे, मुलांना बी सुट्टी आणि शाळा चालू होऊन जातील तर मग जायला भेटणार नाही. त्याच्यामुळं आम्ही पहिले आत्ताच प्लॅन केला सकाळी तर निघायचा. तर आत्ताच बॅग वगैरे सर्व आत्ता आम्ही म्हणजे तयार झालो. स्वयंपाक काही केला नाही, नाश्ता करून घेतोय. आता चहा ठेवला मी आणि आम्ही कुठे बी गेलो तरी पहिले चहा घेतो. आणि बघा मी नाश्ता म्हणजे असं घेऊन घेते, अशी तयारी मी आता सकाळीच केली. तर इथं घेतले मी चिवडा मुरमुरा घेतला आहे, मिक्स करून घेतले शेव वगैरे. आणि आपलं हे भेळचं सामान घेऊन घेतलं, कांदा टमाटा आपल्याला काय लागतं, लिंबू कैरी तिखट नमक वगैरे सर्व मी साहित्य घेऊन घेतलं.
इकडे ये.
आणि इथं मी पोरांना आता भरते बॅग, पण म्हटलं त्या आधी दाखवते काय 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 घेतलं आहे मी तर मुलांना खायला.
दोघे चार्जर ठेव पुढे, फुल चार्जर करत नाही.
तर मी इथं लॉलीपॉप घेतले आणि चॉकलेट घेतले आणि पोरांना हे क्रीमचे बिस्किट, कुकीज वगैरे ते सर्व घेऊन घेतले, नमकीन घेऊन घेतले आणि इथं शेंगदाण्याची चिक्की वगैरे असं सामान घेतलेलं आहे.
हे मोबाईल तुझ्याकडे आणि I card कुठे काम होते आज. हे घे कशामध्ये ठेवणार आहे? हे बॅगमध्ये
आणि बाकीचं सामान बॅगमध्ये चाललं गेलं, तर ती बॅग ठेवली गेली, गुडियांनी ठेवून दिली आणि कपड्यांची बॅग बी ठेवून दिली, कारण की आम्ही एक दिवस तिथं मुक्काम राहणार आहे.
ठेव तुम्ही.
तर आता चहा ठेवला आहे, चहा पण दूध टाकते आणि निघायची घाई चालू आहे. तर म्हटलं चला पहिले ब्लॉगला सुरुवात करून घेते. दूध टाकते पहिले. तर आणि आज सकाळपासून धावपळ धावपळ, म्हणजे फिक्स नव्हतं ना जाण्याचं, तर एकदमच हे झालं, तर त्याच्यामुळे धावपळ झाली. आणि आम्ही पाण्याचा जार वगैरे पण घरूनच घेऊन चाललो. पाणी बाहेरचं पित नाही आणि मुलांना पण देत नाही. पहिले मुद्दा म्हणजे मला चालत नाही बाहेरचं पाणी वगैरे, लगेच मला त्रास व्हायला सुरुवात होऊन जाते. त्याच्यामुळे आम्ही पहिले पाण्याची तयारी करतो. पाण्याचा जार वगैरे घेऊन घेतला.
मम्मी, पप्पांच्या बॅगमध्ये
फ्रीज खोल बेटा, हे दूध ठेव.
पप्पांच्या बॅगेमध्ये चॉकलेट आणि ते ठेवलं.
आणि गुडियाने असं काही नाही, गुडियाने लीवचा ड्रेस घातला. ती म्हणे बाई इतकी गरमी आहे आणि बाहेर तिथं गेल्यावर मी कपडे चेंज करणार, आता काही मी कपडे चेंज करत नाही. आणि मी साडी घालून घेतली. लेडीज कसं कुठे घालणार आहे साडी वगैरे, तर मग मी साडी घालून घेतली, ड्रेस काही घातला नाही. तर गेल्या गेल्या जर दर्शन झालं म्हटलं तर मग मी साडीमध्येच येते. आणि कृष्णाने पण ड्रेस घालून घेतला, फक्त कुडी आणि शर्ट पॅन्ट आणि टी शर्ट घातलं आहे. तर ती म्हणे मम्मी मला गरम होते. तर काय नाही म्हटलं, ACमध्ये बसायचं आहे आपल्याला, कुठे हे करायचं आहे. तर मग मी त्या साडी घालून घेतली आणि ड्रेस काही घातला नाही. आणि देवस्थानला जायचं म्हटलं की मग मी साडीच घालते, ड्रेस काही घालत नाही, ते आपल्याला बी चांगलं वाटत नाही.
तर माझा चहा झालाय, हे चहा करून घेतला. आणि तिकडे ना शेवाळ्या ठेवायची, पण मग आता वेळच भेटला नाही मला, तर ते शेवाळ्या मी आता नंतर ठेवेन. तर मी झाकून दिल्या त्या इथं बाहेरून आणून. तर आपण शेगावला जायला निघून गेलो, तर भुसावळ गेलो. आता शेगाव रोड कसा आहे तर ते दाखवते मी तुम्हाला. खूप छान आहे आणि आता सर्वीकडेच रोड बनून गेले, त्याच्यामुळे काही हरकतच नाही आहे. मस्त रोड आहे तस सर्वीकडे झाडं.
मला थंडी वाजते ना.
तिला थंडी वाजते.
किती पोल्युशन होते.
हो ना.
इथं आपण आलोच नाही का?
कुठं नाही का बाई, या रोडाला आपण कधी आलेलोच नाही. शेगाव राहिलंय आता 15 किलोमीटर, तर आपण भरपूर लांब येऊन गेलो. रस्ता थोडा हे लागणार, कच्चा रस्ता. छान आहे हो, स्वच्छता पण छान आहे, असं घाण नाही.
आपण पहिली वेळा आलो. आनंद, हे बघ आनंद सागर.
हा, तिकडेच येताना बेटा ते शेगाव आनंदसागर.
आनंद सागर.
आनंदसागर एका साईडला आहे, इकडे आनंदसागर आणि शेगाव इकडे असं आहे.
आनंद सागर चांगलं आहे का?
कोण तुला काय बोलले, कोण गेले? आता मंदिरात आलेलो आहे आणि आम्हाला काहीच माहित नाही आहे कुठे जायचं आहे बुवा असं. लोक जात आहेत, त्यांच्या मागे आम्ही जातोय. गुडिया राणी इथं, गुडिया ए आता कुठे निघतो हा रोड, म्हणजे बाहेर निघतोय का? तर आता बाहेर निघते आणि बाहेर इतकं ऊन आहे, गाडीतून निघालो तो खूपच ऊन आहे बाहेर आणि आवाज ऐकायला येत नसणार. खाली बघ. तर आम्ही चाललो आता मंदिरात, बाहेर आलो. काय लावून घे ना मग. तर प्रसाद चालू झाले इथं, गर्दी खूप आहे. पेढे. काय झालं आता?
आता मंदिरात एंट्री झाली. हे बघा, आणि गर्दी नाही आहे एवढी, उन्हामुळे नसणार गर्दी, गर्दी खूप कमीच आहे. कॅमेरा आहे का नाही काय माहिती. तर मोबाईलमध्ये अलाउड असणार तर मोबाईल घेऊन जाईल. तर मध्ये मोबाईल अलाउड असणार तर व्हिडिओ करणार, नाही तर मग काही करणार नाही. तर चला, आणि एका जणाने मला बोलून पण दिलं मोबाईल बंद करा बुवा असं. लाईन खूप मोठी आहे आणि आम्ही चाललो प्रसाद घ्यायला. तर बघू शकता, आणि आम्ही पहिले प्रसाद घेणार आहे आणि मग दर्शन घेणार, कारण की जेवणाची पण वेळ होऊन गेली आमचीवाली. तर बघू शकता, आमच्या मागे सुद्धा मोठी लाईन आहे खूपच. तर बरं वाटतंय नाही? हे बघ. लाईन इतकी मोठी आहे, खूपच मोठी आहे. आणि बसायला आहे ना त्यांनी असे बाकडे बनवलेले आहे. तर नंबर आला की लगेच चालावं लागतंय, <laughs> चालावं लागतंय आम्हाला. ते बघा, खूपच मोठी आहे आणि स्वच्छता इतकी आहे ना, खूपच स्वच्छता आहे इथं. माझा दादा आला. आम्ही जेवणाच्या ठिकाणी पोहोचून गेलो आणि अवतार केस सुद्धा घातलेले नाही मी आज, आणि बाकीची लाईन गेलेली आहे. तर आम्ही अटकून गेलो. हे आम्ही ताटं घेऊन घेतले हातात. पुसले पुसले. इथं का? गरम गरम भात. हा, टाका. बस बस. मावशी.
काय आहे? काय आहे? थोडंसं द्या, थोडंच द्या. हा. काय मावशी? काय? बस. आता कुठे देणार? एका साईडला टाक. जेवायला बसलो आणि जेवण इतकं छान आहे. गजानन महाराजचा प्रसाद आता खाऊन बघते आणि खूप छान आहे. या तुम्ही पण प्रसाद खायला. खाऊन माझी यूट्यूब फॅमिली प्रसाद खायला. खूप छान प्रसाद केलेला आहे. आणि प्रसादामध्ये डाळ, भात, बेसन आणि कशाची भाजी?
बटाट्याची.
हा, बटाटा मिक्स, लौकी आणि बटाटा मिक्स आहे वाटतं. तर आम्ही रूममध्ये पोचून गेलो आणि रूम खूप छान आहे. AC room आहेत सर्वे. तर किती लागले होईल? 800. तर आम्ही 800 रुपये दिले, 820 दिले वाटतं, 820 रुपये दिले. आणि चार बेड आहे. खूप छान असं म्हणजे सोय खूप छान आहे आणि पूर्ण AC room आहे. हे पण इथं बसलेले आणि आमच्या बॅगा पण पडलेल्या आहे. आणि गुडिया राणी कैरी खाते. आम्ही घरून कैरी आणलेली होती, ती कैरी खाते. पप्पांना देणार चिरून, पप्पा मागत होते. आता फ्रेश झालो. मग गुडिया राणीने पण आंघोळ केली, कृष्णाने पण आंघोळ केली आणि यांनी पण आंघोळ केली. मी काही आंघोळ केली नाही, मी तोंड हातपाय धुवून घेतले आणि साडी तीच राहू दिली. साडी चेंज काही केली नाही. त्यांनी बी कपडे तेच घालून घेतले, फक्त गुड्याने आणि कृष्णाने कपडे चेंज केले. तर आता झालेली आहे आमची तयारी आणि फ्रेश वाटतंय आता खूप छान. तर आता किती वाजले? 7 वाजून गेले असतील आम्हाला रूममध्ये. तर आता चहा प्यायला चाललो आम्ही आणि चहा पिऊन तिकडच्या तिकडे दर्शन घ्यायला. अजून दर्शन झालेलं नाही आमचं आलं. तर आता तिकडच्या तिकडे आता म्हणजे थंड वातावरण पण आहे आणि आता आम्ही दर्शन घेणार. पहिले पहिले चहा घेणार, मग दर्शन घेणार. चला.
बाय भाऊ, आम्ही चाललो.
कृष्णा, डस्टबिन नाही का गं इथं? आहे. म्हणजे त्यांनी पूर्ण सोय केलेली आहे आणि खूप छान असं वाटतंय. तर बाहेर आली मी.
गुडिया राणी बी गेली. काय ग, जा ना खेळणार. आणि तिने केस धुतले, सकाळी केस धुतलेलं होतं, आता केस धुतले तिने. आणि ओले केस आहे म्हणून तिने मोकळेच ठेवलेले, पोनी करता येणार नाही, खूप ओले केस आहे.
पाणी दे ना. आई गं.
आणि इतकी स्वच्छता आहे, खूपच स्वच्छता आहे त्यांची. सर्व रूम इकडे पण बुक झालेले आहे वाटतं, भरपूर रूममध्ये रूम बुक झालेले. तर चला आता बाहेर जातो. कृष्णा बाथरूमला गेलेला आहे आणि गुडिया पाणी मागते. पाण्याची पण सोय खूप छान आहे. आणि तर आता चहा घेतला, माझा चहा घेतला गेला आणि मग मला आठवण आली गुडिया राणी चहा पिते, तिला म्हटलं घेऊन घे चहा, तर माझा घेतला गेला. हा घे बेटा कप. रात्रीचं दर्शन घ्यायला खूप छान वाटतंय आणि म्हणजे वातावरण बी खूप छान आहे. हे बघा, खूप छान वाटतंय. थांब ना बेटा. वरती.
लाईनीत लागलोय आम्ही, आवाज येणार नाही. चला चला निघा.